बोला, तुमचा प्रश्न विचारा जनार्दन.
हॅलो. हा डॉक्टर, अ, पंधरा दिवसापूर्वी मी डॉक्टरकडे गेलो होतो.
हं.
माझ्या डाव्या डोळ्यातून सतत पाणी येत असतो वाचन वगैरे केल्यानंतर.
हं.
पण डॉक्टरांना मी सांगितलं तर डॉक्टरने सांगितलं सहा महिन्यानंतर तुमचं मोतीबिंदू तयार होईल.
अच्छा.
असं सांगितलं होतं.
नॉर्मल रीडिंग करताना डॉक्टर त्यांच्या डोळ्यातनं पाणी येते आणि ह्याच्यावरती त्यांना डॉक्टरांनी सल्ला दिला आहे किंवा डॉक्टरांनी निदान सांगितलं आहे की सहा महिन्यानंतर त्याचा मोतीबिंदू तयार होईल. तर आणि ह्याच्याबद्दल मला सुद्धा तुम्हाला विचारायचं आहे की डोळ्यातून हे जे असं सतत पाणी येतं तर त्याच्या पाठीमागे काय कारण असतं?
अ, जनार्दन साहेब, जो तुमचा डॉक्टरनी सांगितलं आहे सहा महिन्यांनी तयार होणार, त्याचा उत्तर मी पहिला देतोय की अ, मोतीबिंदू जेव्हा सुरू होते तेव्हा ऑपरेशनची गरज नसते. ते थोडं अ, काही महिना या काही वर्ष ते चष्मानी की असं चालू शकते, तुमचं काम चालू शकते. पण त्याच्यामुळे तुम्ही सहा सहा महिन्यांनी चेकअप करून तेव्हा जेव्हा म्हणत होते पुराणे जमान्यामध्ये पिकलं की नाही मोतीबिंदू, तर जेव्हा तयार आहे ऑपरेशनसाठी तेव्हाच तुमची ऑपरेशन करायला डॉक्टर सल्ला देणार. आणि पाणी येते कारण ते डोळ्याला स्ट्रेन होते. ते मोतीबिंदू आहेत तरी पण तुम्ही तुमचा नॉर्मल काम करतात, तर ते डोळ्यावर स्ट्रेन येऊन ते पाणी येणं एक सिम्पटम आहे, जसं हो नॅचरल रिॲक्शन आहे.
नॅचरल एक.